शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
पीक कर्जाबाबत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पीक कर्जाची संथगती शेतकऱ्यांना त्रासदायक, जालिंदर बुधवत. पीक कर्ज वाटपाची संथगती ही शेतकऱ्यांना त्रासदायक असून तात्काळ ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी पावलं उचलावीत, अन्यथा शिवसेना जिल्हाभर आंदोलन छेडण्याचा इशारा जालिंदर बुधवत यांनी दिला आहे. थेट बँकनिहाय पीक कर्जाचा आढावा घेतल्यानंतर शिवसेनेच्या वतीने ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात आज अठ्ठावीस जूनला अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात बँकेच्या व्यवस्थापनाकडून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी होणाऱ्या त्रासाबद्दल तसेच येणाऱ्या अडचणींबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना मुद्देसूदपणे अवगत करण्यात आले आहे. तसेच कुठलीही मागणी नसताना जिल्ह्यात भक्ती मार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी संपादित करण्याचा डाव आखला जात असून या मार्गासाठी सुरू करण्यात आलेली जमीन संपादनाची प्रक्रिया रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देतेवेळी तालुका प्रमुख लखन गाडेकर, किसान सेनेचे उपजिल्हा प्रमुख गजानन उबरहंडे, तालुका प्रमुख अशोक गव्हाणे, उपतालुका प्रमुख विजय इतवारे, संजय गवळी, एकनाथ कोरडे, गणेश पालकर, आशिष खरात, ओमप्रकाश नाटेकर, मोहम्मद सोफियान, समाधान बुधवत, शेषराव सावळे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही शि जिल्हाभरातल्या शेतकऱ्यांच्या पीक कंदा कर्जासंदर्भात जे संथगतीनं सध्या वाटप सुरू आहे, या अनुषंगाने आम्ही जेव्हा बुलढाणा तालुक्यात, चिखली तालुक्यात, मोताळा तालुक्यामध्ये ब्रँचला भेटी दिल्या तर बँकेचं असं निदर्शनास आलं की आतापर्यंत पंचवीस ते तीस टक्केच खरीप हंगामाचं पीक कर्ज वाटप झालेलं आहे आणि तीस तारखेपर्यंत पेरणीचा मोसम जवळपास संपून जाईल आणि पेरणीच्या वेळेत जरी पैसे कामात पडत नसेल तर पीक कर्ज काय कामाचं. अनेक बँकामध्ये जवळपास पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांचे कर्ज प्रकरणं अजून पेंडिंग आहेत. ते म्हणतात आम्हाला या ठिकाणी ब्रँचला अधिकार नाही, आम्ही ते हेड ऑफिसला पाठवू. हेड ऑफिसला जायला एक महिना लागतो, यायला एक महिना लागतो आणि मग शेतकऱ्यांना पीक कर्जाचे पैसे मिळतील केव्हा आणि शेतकऱ्यांना पेरणी करायची केव्हा, हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा, जवळपास तीनशे शेतकरी असे आहेत की ते पात्र यादीमध्ये असताना त्यांना कर्जाची माफी पण नाही आणि पुनर्गठनाचा कर्जाचा लाभ पण नाही. काही शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागलं. काही शेतकऱ्यांचं ओ टी एसमध्ये कर्ज प्रकरण त्या ठिकाणी नील झालं असून त्यांना नव्यानं कर्ज मिळत नाही. अशा वेगवेगळ्या शाखेच्या वेगवेगळ्या अडचणीचा सगळा लेखाजोखा आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी दिला. जिल्हाधिकारी साहेबांच्या वतीनं त्या ब्रँच मॅनेजरनं ताबडतोब सूचना देऊन या आठ दिवसामध्ये जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना पीक कर्ज या ठिकाणी तुरंत मिळावं, अन्यथा आम्ही जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी परिणामाची पर्वा न करता रस्त्यावर उतरून शेतकऱ्याला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही ते शेगाव भक्तिमार्ग या सरकारने नवीन काढला. ज्या रस्त्याची कोणी मागणी केली नाही, ज्या रस्त्याची आवश्यकता नाही, ज्या रस्त्याचं कोणाला स्वप्न कधी पडलं नाही, अशा रस्त्याची निर्मिती शासन या ठिकाणी करतंय आणि पाच हजार कोटीचा रस्ता या ठिकाणी नव्यानं प्रस्तावित केला. यामध्ये पंचेचाळीस गावाच्या शेती शेतकऱ्यांच्या शेकडो एकर शेती त्या ठिकाणी चालली आणि त्या ठिकाणी आवश्यकता नसताना शेगावला जाण्यासाठी हा भक्तिमार्ग नावाखाली जो एक रस्ता नवीन प्रस्तावित केला, त्या रस्त्याला सुद्धा आमचा शिवसेनेचा तीव्र या ठिकाणी विरोध आहे. शेतकऱ्याच्या जमिनीचा अधिग्रहणाचा विषय त्या ठिकाणी थांबला पाहिजेत. त्या रस्त्याला आमचा कायम विरोध राहील. तो रस्ता त्या ठिकाणी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ देणार नाही.